तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Balapur तालुक्यातील तामसी येथील मिथुन रामभाऊ काळे, अमोल सुधाकर काळे, गजानन ढोरे यांनी पहिल्यांदाच आपल्या शेतात लावलेली 15 एकर शेतातून उत्पादित केळींना आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत प्रवेश मिळाला आहे. सोमवारी या उच्च दर्जाच्या केळींचा 150 टनचा पहिला कंटेनर व्हिएतनाम येथे निर्यात करण्यात आला. तामसीच्या शेतातून आखाती देशात थेट केळी पोहोचणार आहे. यामुळे तामशीला आंतरराष्ट्रीय ओळख मिळणार असल्याने बाळापूर तालुक्यातील केळी बागायतदारांमध्ये उत्साह वाढला आहे. केळी बागेसाठी वेळोवेळी प्रकल्प संचालक आत्मा डॉक्टर मुरली इंगळे, प्रकल्प उपसंचालक डॉक्टर प्रेमसिंग मारक, कृषी विज्ञान केंद्राचे गजानन तुपकर, तालुका कृषी अधिकारी सागर डोंगरे, आत्मा तालुका तंत्र व्यवस्थापक VM Shegokar, मंडळ कृषी अधिकारी रामेश्वर मोरे यांचे तांत्रिक मार्गदर्शन लाभले आहे. सदर केळीला 15 रुपये किलोप्रमाणे दर मिळाला आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट 2.0 अंतर्गत तामशी येथे आत्मा यंत्रणामार्फत केळी पिकाची शेती शाळा आयोजित करण्यात आली होती. सदर शेती शाळेला कृषी विज्ञान केंद्र अकोला, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ येथील शास्त्रज्ञांमार्फत निर्यातीकरिता दर्जेदार उत्पादन निघावे यासाठी आवश्यक असणारे फ्रूट केअर आणि स्कर्टिंग बॅगचा अवलंब आणि 8 बाय 5 फुटावर केलेली लागवडीचा फायदा झाल्याचा मिथुन काळे यांनी सांगितलं. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.
का सर, नाव सांगू द्या तुमचं आणि आपण या प्रकल्पांतर्गत शेती शाळा राबवली आहे ते सांगा.
मी प्रकल्प उपसंचालक डॉक्टर प्रेमसिंग महाराज. आपण पंतप्रधान कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक 2.0 अंतर्गत शेतीशाळा तामशी येथे राबवली होती. त्यामध्ये एक 10 ते 15 लोकांचा ग्रुप या ठिकाणी एकत्र आला आणि शेतीशाळेद्वारे त्यांना जे मार्गदर्शन लाभलं, त्याद्वारे त्यांचं जे माल उत्पादित झालेला आहे तो या ठिकाणी व्हिएतनाम या देशामध्ये निर्यात या ठिकाणी होत आहे आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी नियोजन केलं आणि जवळपास आज 250 टन करून 250 टन केळी या ठिकाणी निर्यात होत आहे. त्याच्यामध्ये आपले मिथुन काळे असतील, हां, आणि ही जी एक्सपोर्ट आहे ही दीपक मंजुळे जे आहेत सोलापूरचे, त्यांचे राम साई ग्रुप जो आहे त्याद्वारे हे एक्सपोर्ट होत आहे.
जे तामशी हे गाव आहे, या गावामध्ये सुरुवातीचे जे उत्पादन होते खरीप आणि रब्बी हंगामामध्ये तूर, सोयाबीन आणि कांदा पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात होती. परंतु शेतकऱ्यांना प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना 2.0 अंतर्गत आम्ही केळी पिकाची शेती शाळा इथे आयोजित केली होती. या शेतकऱ्यांना शेती शाळेच्या माध्यमातून कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ, विद्यापीठाचे शास्त्रज्ञ यांना 6 सत्रामध्ये वेळोवेळी लागवडपासून तर काढणी पश्चात तंत्रज्ञानपर्यंत आम्ही यांना मार्गदर्शन केलं. त्याचं फलित म्हणून आम्हाला जी क्वालिटी, यांची जी केळीची क्वालिटी अतिशय निरीक्षण झालेली आहे आणि थेट बांधावरून ही जी केळी आहे व्हिएतनाम या देशामध्ये एक्सपोर्ट होत आहे आणि याला जाग्यावरच बांधावरून जो भाव मिळालेला हा 1400 रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळालेला आहे. आज जर बाजारपेठेचा जर विचार केला, 700 रुपये प्रति क्विंटल हा माल चालू आहे. पण या शेतकऱ्यांचा क्वालिटी आणि जो दर्जा आहे आणि जे निरीक्षण साठी जो मालाची प्रतवारी लागते ही चांगल्या दर्जाची असल्यामुळे आज शेतकऱ्या बाजारून थेट उरलेला आहे. या आमच्या शेती शाळेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती जी दिली ही आज याचा खरोखर फायदा झालेला आहे. आणि या भागातलं जे क्षेत्र आहे जवळपास 100 एकर क्षेत्रापर्यंत केळीचं झालेलं आहे आणि यांचं अनुकरण इतर शेतकरीसुद्धा करत आहे.
मिथुन रामभाऊ काळे, राहणार तामसी. आता गेल्या वर्षी आम्ही मार्चमध्ये केळीची लागवण केलेली होती. केळी लागवण केल्यानंतर बरेचसे असे समस्या आमच्यासमोर आल्या की जेणेकरून आम्ही नवीन असल्यामुळे आम्हाला त्याच्यासमोर जाता नव्हतं येत. तर आम्ही शेगोकार सरांसोबत संपर्क केल्यानंतर शेगोकार सरांनी पाणलोट 2.0 अंतर्गत जे काही कार्यशाळा घेतल्या, जे काही शेतीचे उपक्रम राबवले, केळीबद्दल पिकांची माहिती, जसं केवी कृषी विज्ञान केंद्र अकोला, कृषी विद्यापीठ अकोला, शेगोकार साहेब, कुंकर साहेब आणि इतर कृषी विभाग बाळापूर यांच्यामार्फत आम्हाला जे मार्गदर्शन झालं त्याच्यामुळे आज आम्ही केळी एक्सपोर्ट करत आहे. याच्यासमोरही मी त्याच्याकडून अशीच अपेक्षा ठेवतो की ते आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतील. जिथं समस्या निर्माण झाल्या, अडचणी निर्माण झाल्या, तिथं आम्हाला ते सहकार्य करतील. सरासरी मार्केटचा रेट जर पाहता, मार्केटमध्ये सध्या 700 ते 800 रुपये रेट चालू आहे. आम्ही कार्यशाळेमार्फत जे माहिती मिळाली त्या माहितीप्रमाणे आम्ही जे केळी पिकवली तिचा म्हणजे फळ म्हणजे असं की आम्ही आज केळी एक्सपोर्ट करत आणि आम्हाला त्या केळीचा 1400 रुपयापर्यंत भाव मिळाला. याच्यानंतरही आम्हाला अशी अपेक्षा आहे की राहिलेला माल पण आम्ही तो जो एक्सपोर्ट करणार आहोत आणि इतर मार्केटपेक्षा सरासरी आम्हाला डबल मार्केटचा फरकचा भाववारी रेट पडत आहे.